समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
प्रशासनात नोकरी करत असताना बहुतांश अधिकारी कर्मचाऱ्यांना लोकांचं प्रेम मिळण्यापेक्षा अनेक वेळा नाहक त्रासाला सामोरे जावे लागते. मात्र यात काही सन्माननीय अपवादही असतात. अशापैकीच एक आहेत वडूज येथील जिल्हा परिषद बांधकाम उपविभागाचे आदर्श शाखा अभियंता सुभाष दत्तात्रय खाडे. त्यांना काही जण दादासाहेब म्हणून तर काही जण तात्या म्हणून संबोधतात. मित्रमंडळांतर्फे त्यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पुसेसावळीचे युवा नेते सुरेश बापू पाटील, पाणीपुरवठा विभागाचे उपअभियंता SK झेंडे, माजी सभापती शिवाजीराव सर्वगोड, माजी सरपंच शहाजी पाटील, उदय माळवे, विजय शेटे, रवींद्र गाडवे, समीर गाडवे, राहुल बागल, शिवाजी पवार, मायणीचे कार्यकारी सरपंच रणजित माने, अन्सार इनामदार, येळीवचे उपसरपंच केशव जाधव, म्हासुर्णेचे युवा नेते सचिन माने, सरपंच महेश पवार, शाखा अभियंता संजय शिंदे, के प्रसाद, युवा कार्यकर्ते सिद्धनाथ गोडसे, जमीर शिकलगार, राहुल गोडसे, उमेश चव्हाण, पत्रकार शेखर जाधव, नितीन राऊत, मुन्ना मुल्ला, नितीन जगदाळे आदींसह शेकडो मान्यवरांनी उपस्थित राहून त्यांना शुभेच्छा दिल्या. येरळा परिवार संस्थापक धनंजय क्षीरसागर यांनी प्रास्ताविक केले. सुहास माने यांनी सूत्रसंचालन तर पोपट माळवे यांनी आभार मानले.
आज या ठिकाणी आपल्या सर्वांचे परममित्र आणि वडूज जिल्हा परिषद बांधकाम उपविभागातील कर्तव्यदक्ष शाखा अभियंता आदरणीय सुभाषराव दत्तात्रय खाडे उर्फ सर्वांचे आवडते दादा यांचा वाढदिवस नेहमीप्रमाणे आपल्या सर्वांच्या उपस्थितीत साजरा होत आहे. आज वातावरण नेहमीपेक्षा खूपच वेगळं आहे, तरी दादांना शुभेच्छा देण्यासाठी वडूज परिसरातील सर्व मित्रमंडळ, त्याचबरोबर खास करून पुसेसावळीहून आलेले सुरेश बापू व त्यांचे सर्व सहकारी, त्याचबरोबर मायणीहून आलेले सर्व मित्र, या सर्वांचं वाढदिवस संयोजन समितीच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत. दादांच्या बाबतीत बोलायचं झालं तर दादांचे वडील कैलासवासी दत्तात्रय खाडे साहेब हे कृषी विभागातील अधिकारी होते. त्यांनी आपली दोन्ही मुलं चांगल्या पद्धतीनं शिकवली. त्यामध्ये थोरले दादासाहेब, धाकटे विनायकराव. दादासाहेबांना सुदैवानं आपल्याच भागात दीर्घकाळ सेवा करण्याची संधी मिळाली. या संधीचं त्यांनी चांगल्या पद्धतीनं सोनं करत असतानाच
आमचे जे माननीय खाडेसाहेब यांचा आज वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या पुसेसावळी आणि पंचक्रोशीतील सर्वांच्या वतीनं व सुरेश बापू फ्रेंड सर्कल, ग्रामपंचायत पुसेसावळी, विविध कार्यकारी सेवा सोसायटी पुसेसावळी यांच्या वतीनं त्यांचा नागरी सत्कार आम्ही या ठिकाणी करत आहोत. त्यांचा त्यांनी स्वीकार करायचा आहे आणि त्यांना भावी आयुष्यासाठी दीर्घायुष्य लाभो अशा अनंत कोटी शुभेच्छा देऊन थांबतो.
आमचे पुसेसावळीचे वंजारवाडीचे युवा नेतृत्व शहाजी पाटील सर, त्याचप्रमाणे खरमाटे सर, त्याचप्रमाणे मायणी किंवा खटाव तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले त्यांचे बांधकाम विभागातील सर्व सन्माननीय बंधू, त्याचप्रमाणे त्यांचे मित्र या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहेत. सर्वांचं खाडे परिवाराच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. खरं तर खाडे साहेब हे एक अतिशय शांत, संयमी, हुशार, अभ्यासू, मनमिळाऊ असे व्यक्तिमत्व असणारे स्मित भाषिक असं व्यक्तिमत्व आहे. खरं तर त्यांच्याकडं कोणीही जरी आलं, कामाच्या निमित्तानं आलं तर त्यांचं सहकार्य त्यांना लाख मोलाचं असतं. आणि त्यांनी गेली 25-30 वर्ष या बांधकाम क्षेत्रामध्ये ते अभियंता म्हणून काम करत आहेत. त्यांना अनेक गावागावी विकास कामाच्या दृष्टीनं त्यांचं योगदान अतिशय उत्तम प्रकारचं आहे. सगळ्याशी त्यांचे सलोख्याचे संबंध आहेत. गावामधील सरपंच असतील, त्यांचे सदस्य असतील किंवा ज्येष्ठ पंचायत समिती ZP सदस्य किंवा युवा कार्यकर्ते असतील, सर्वांना बरोबर घेऊन सर्वांना न्याय कसा मिळेल आणि अशा प्रकारचं त्यांचं चांगलं धोरण असतं. आमचे मित्र धनंजय राव क्षीरसागर साहेबांनी सांगितलं, हे शाखा अभियंता आहेत, भविष्यामध्ये उपअभियंता व्हावेत.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.